खत निवडताना कुठली खत निवडतो किंवा मग ते शेणखत आहे का, जैविक खत आहे का किंवा रासायनिक खत आहे का. शेणखत निवडताना आपण कोंबडी खत, शेणखत आणि जी सेंद्रिय खत म्हणतो त्या सेंद्रिय खतामध्ये आपण शेणखत निवडतो, कोंबडी खत निवडतो, गांडूळ खत निवडतो, बरेच काही काही अजून कुठली कुठली खतांचा आपण वापर करतो. त्यानंतर रासायनिक खतं, रासायनिक खतामध्ये आपण नत्र किती आहे, कुठले खत घेतो, युरिया घेतो, अमोनियम सल्फेट घेतो, डी ए पी घेतो का, डी ए पी सोबत बा अकरा बावन्न झिरो घेतो का, दहा सव्वीस सव्वीस घेतो का, एकोणीस एकोणीस घेतो का. त्यानंतर जैविक खतं जे आहेत ते बायोलॉजिकल आपण जे म्हणतो बायो खतांची कोणते कुठले वापरायचे, ते कसे वापरायचे, ते किती वापरायचे, ह्या सर्व सारासार सोर्स आपल्याला ठरला पाहिजे. मी आले पिकासाठी दोन टन सेंद्रिय खत वापरणार आहे, मग दोन टन सेंद्रिय खतामध्ये मी एक टन शेणखत वापरेल आणि एक टन इतर, त्यामध्ये मग कोंबडी खत आलं, गांडूळ खत आलं, सर्वांचं मिश्रण करून वापरेल. जैविक खत जे आहे ते मी प्रोटे म्हणजे प्रोमॅसिस ए आठ दर महिन्याला एक वेळेस सोडेल किंवा दर दोन महिन्याला एक वेळेस सोडेल. हे आपल्याला जैविक खताचा प्लॅन करता येईल. रासायनिक खतामध्ये आपल्याला डी ए पी घेता येईल का, माझी हलकी जमीन असेल तर मी दहा सव्वीस सव्वीस घेईल, माझी क- खोल काळी जमीन असेल तर मी भारीची जमीन असेल तर मी डी ए पी बदल जाईल किंवा अकरा बावन्न झिरो घेईल. तसं ह्या खतांचं योग्य खतं कुठली वापरायची हे एकदा आपल्याला ठरवून घ्यावं लागेल. नंतर पिकासाठी उपलब्ध अन्नद्रव्य किती आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे कुठल्याही खतामध्ये अन्नद्रव्य कुठली कुठली आहेत, किती आहे, त्याचं प्रमाण कसं आहे, पन्नास किलोच्या बॅगमध्ये मला किती मिळणार आहे, मी जरी जमिनीत दिल्यानंतर त्यांचं इफिशियन्सी किती आहे, की कुठल्या वेळेला दिलं तर किती लागू होईल, ह्याचा अंदाज आपण घेतला पाहिजे. आपल्याला याचा सायंटिफिक विचार करून याच्यावरती काम केलं पाहिजे. त्यानंतर जमिनीमध्ये ज्या काही भौतिक रचना आहेत त्या किंवा रासायनिक गुणधर्म आहेत, त्या भौतिक रचना आणि रासायनिक गुणधर्मानुसार देखील खतांचा वापर आपल्याला कमी जास्त करावा लागतो किंवा खताची निवड देखील बदलावं लागते. आता मगाशी जसं म्हटलं मी, हलक्या जमिनीमध्ये जर मी डी ए पी वापरलं तर त्या डी ए पीचा पुरेपूर फायदा आपल्या पिकाला होणार नाही. त्याच वेळेला जर आपण हलक्या जमिनीमध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा एकोणीस एकोणीस पंधरा पंधरा या खतांचा वापर केला तर नक्कीच आपल्याला पिकाला आपली फर्टिलायझर यूज एफिशियन्सी आहे ती चांगली मिळू शकेल. त्या त्याच गोष्टींना जर तुम्ही रासायनिक खतांचा जर असेल तर तुमच्या जमिनीचा पी एच आठ तीन आठ चारच्या वरती असेल तर रासायनिक खतांचा जास्त डोस देण्यापेक्षा तर आपण ड्रिपनं किंवा फवारणीच्या माध्यमातून जर खतं दिली तर नक्कीच फायदा होईल. या दृष्टिकोनातून जर आपण याचा सारासार मातीचे गुणधर्म असतील, रासायनिक असतील किंवा भौतिक रचना असतील याचा विचार करून आपल्याला ठरवता येईल. किंवा अन्नद्रव्ये आणि त्यांचा एकमेकातील काय परस्पर पूरक प्रभाव होतोय का, एकमेकाशी कम्पॅटेबल आहेत का, मी दहा सव्वीस सव्वीस सोबत आणि कुठलं खतं मिसळायला पाहिजे किंवा डी ए पी सोबत आणि काय मिसळायला पाहिजे, पोटॅश किती द्यायला पाहिजे किंवा सूक्ष्म खतांची निवड कशी करावी लागेल. तर हे सर्व सरासर निवडांचा जो परस्पर पूरक एकमेकाशी कम्पॅटेबिलिटी आहे ती ओळखली पाहिजे आणि त्यानुसार आपण खत देताना सर्वांचं सर सर्व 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 सरसकट खतांचं मिश्रण तयार करताना ह्या गोष्टीला कुठेतरी आपण योग्य स्रोत म्हणून विचारात घेतलं पाहिजे. नंतर कुठली बी खतं मिसळताना काळजीपूर्वक पहिला थर कोणत्या खताचा, दुसरा थर कुठला खतांचा, त्याच्यानंतर कुठली खतं, त्यानंतर काय द्यायचं, हे सर्व विचारात घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ जर आपण दहा सव्वीस सव्वीस आणि अमोनियम सल्फेट आणि निंबोळी पेंड, अजून तुमचं कुठले हे दुसरी कुठली रासायनिक खतं वापरणार असेल तर ती सूक्ष्म खतं प्रकारामधलं झिंक सल्फेट असेल, पुन्हा प हे हे जे आपण जे वापरतोय ह्याचं काय निवड घ्यायची ती आपल्याला मिसळताना काळजी घेतली पाहिजे. उदाहरणार्थ पहिल्यांदा मी खाली निंबोळी खताचा थर देऊन टाकल, त्यानंतर मी डी ए पीची एक बॅग पसरून देईल, त्याच्यावरती मी पोटॅशची बॅग पसरून देईल, त्यानंतर मी सिंगल सुपर फॉस्फेट हे झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेट आपण जे काही वापरणार आहोत, त्यानंतर का त्यानंतर मी सूक्ष्म खतामध्ये बोरॉन ही मिसळ टाकल त्याच्यावरती, त्यानंतर मी मॅग्नेशियम सल्फेट टाकल आणि पूर्णपणे फावड्याने एकमेकाशी चांगलं मिसळून घेईल. ही सुसंगती ओळखून कुठली कुठली खतं वापरायची ह्याच्यावरती नक्कीच आपल्याला का कार्य करणं गरजेचं आहे. तरच आपल्याला योग्य स्रोत म्हणजे राईट सोर्स हा आपल्याला नक्कीच बघता येईल. धन्यवाद.